नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? मी ना आज तुम्हाला एक झटपट पदार्थ बनवून दाखवणार आहे आणि ते तुम्ही आहे ना नाश्त्याला खाऊ शकतात किंवा लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात. चला आता कांदा बटाटा पुरी बनवायला सुरुवात करू. साहित्य पाहूया. एक बटाटा कापून घेतला, एक कांदा, एक चमचेभर जिरे, एक चमचेभर ओवा, लसूण आणि 2-3 हिरव्या मिरच्या. सगळ्याला आता आहे ना मिक्सरच्या भांड्यात घालू. चवीप्रमाणे मीठ, पाणी नाही घालता ना, याला बारीक वाटून घ्यायचं मिक्सरला. याला आहे ना असं चांगलं बारीक करून घ्यायचं. याच्यामध्ये ना 2 वाट्या गव्हाचं पीठ घालू, अर्धी वाटी रवा घालू, थोडी हिरवी कोथिंबीर घालू, ही हळद, ही कसुरी मेथी, हे लाल मिरचीचे तुकडे. याला थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहे. इथं याच्यात आहे ना थोडं तेल घालून परत याला मळून घेऊ चांगलं. तेल तापाय ठेवू. तेल गरम होईपर्यंत आपण आता पुरी लाटून घेऊ. हे बघा असं छोटा बुंडा बनवायचा. आता या लाटेल लाटून घेऊ. तेल तापलं ना कसं पाहायचं, हे असं थोडं पीठ सोडायचं आणि अशी गिटोळीवर आली ना मग समजायचं का तेल गरम झालंय. तेलात पुरी सोडू. आपली पुरी किती टम फुगली, आता याला काढून घेऊ. मी आता सगळ्या पुरी अशाच करून घेते. फक्त काळजी घ्यायची, तेल आपलं आहे ना कडक गरम झालं पाहिजे, मग पुरी आहे ना चांगली फुगती. हे पहा किती छान झाल्यात, पहा ना किती छान झाल्यात आपल्या पुऱ्या आणि किती टम फुगल्यात.
पहा ना किती मऊ लुसलुशीत झाली पुरी आपली. तुम्हाला आहे ना मी थोडी पुरी खाऊन दाखवते. लय भारी झाली पुरी, एकच नंबर झाली. कांदा बटाटा याची चव आपण जे काही टाकलंय ते बी एकदम अशी छान लागून राहिली. ही पुरी आहे ना गरमागरम खायला ना लय भारी लागती. आणि तुम्ही पण माझ्यासारखी अशी पुरी बनवा आणि खा. आणि तुमची पुरी आहे ना कशी झाली मला सांगायला विसरू नका, कमेंट करून नक्की सांगा. चला बरं, तुम्हाला आजीची रेसिपी आवडल्यास ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला.